एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात nav maharashtra. Parner S T आगार यांचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. आपण पाहतात ही मुंबई पारनेर एस टी काल रात्री साडेसात वाजता पारनेरवरून सुटते आणि रातराणी म्हणून तिला ख्याती आहे. पारनेरवरून सुटून ती एस टी मुंबईला जाते. परंतु ज्यावेळी एस टी आगारातून ही बस निघाली तर ती सरळ एस टी बस डेपोमध्ये घुसली आणि यात दोन जण जखमी झाले आहेत. जर थोडक्यामध्ये त्या ठिकाणी जी चौकशी कक्ष आहे तो काही फुटावरती तो वाचला, अन्यथा त्या चौकशी कक्षावर ही बस जाऊन मोठा अनर्थ घडला असता. परंतु पारनेर एस टी डेपो जो आहे याचा गलथान कारभार आपण अनेक वेळा पाहतो. पारनेर डेपोमध्ये कधीही एस ट्या वेळेवर सुटत नाहीत. कोरोनापासून अनेक फेऱ्या या ठिकाणी रद्द करण्यात रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं प्रवाशांचं अतिशय हाल होतात. परंतु याकडं मात्र एस टी महामंडळाचं लक्ष नाही. पारनेर तालुक्यामध्ये या फेऱ्या अचानक रद्द का केल्यात याचंही उत्तर एस टी महामंडळाकडं नाही. आता ही एस टी साडेसात वाजताची रातराणी आहे, तिचा ब्रेक फेल झालेला आहे असं समजतं. परंतु ज्यावेळी एस टी डेपोतून काढली जाते त्यावेळी ती चेक करण्यात येते, तिचे ब्रेक व्यवस्थित आहेत की नाही, तिचे टायर व्यवस्थित आहेत की नाही, सर्व चेक करून ही एस टी प्रवासाला मार्गस्थ होते. जर पारनेर डेपोमध्येच ही एस टी ब्रेक फेल झाल्याचं समजलं नसतं किंवा ही घटना घडली नसती आणि जर प्रवाशांना भरून ही मुंबई रातराणी मुंबईकडे निघाली असती आणि रस्त्यामध्ये जर ब्रेक फेल झाला असता तर कल्पना करा किती जणांचे बळी गेले असते. परंतु याकडं एस टी महामंडळाचं लक्ष नाही. विशेष करून पारनेर डेपो जो आहे हा रामभरोसे सुरू आहे.
आणि अनेक वेळा आपण पाहतो असा गलथान कारभार एस टी डेपोकडून होतो. या ठिकाणी फोन आहे चौकशी कक्ष, परंतु जर प्रवाशांनी कधी चौकशी केली तर फोन उचलला जात नाही. त्याचप्रमाणे एस टी वेळेवर सोडल्या जात नाहीत आणि अशा प्रकारचे अपघात हे होत राहतात. हा कालचा जो अनर्थ घडला, जर एस टी सुटल्यानंतर प्रवासी भरल्यानंतर जर ब्रेक फेल झाला असता तर आपण कल्पना करू शकता काय झालं असतं. धन्यवाद. नवमहाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील, पारनेर.